तर दिवाळीच्या दिवशी यांना लक्ष्मी आठवली नाही, प्रभू रामचंद्र आठवले नाही, Bachchu Kadu आठवले. म्हणजे किती अर्जंट कार्यक्रम देवाभाऊन यांना पाठवला हे सिद्ध होते. दोघंही नवरा बायकोला सांगितलं असेल, वा देवाभाऊचा फोन आला असेल, अरे बोला ते बच्चू कडूवर, तो शेतकऱ्यासाठी बोलतोय, मजुरासाठी बोलतोय, दिव्यांगासाठी लढतोय, मेंढपाळांसाठी, त्याला मच्छीमारांसाठी लढतोय, त्याला थांबवा जरा. पण दिवाळी पण यांना तेवढी पण त्यांना स- सवड भेटली नाही. हे किती शेतकरी विरोधी आहे हे त्याच्यावरून स्पष्ट होतं. तुझी स्वाभिमान पार्टी असून सुद्धा तू इकडे काय म्हणताय संघटनेमध्ये आणि तुझी बायको तिकडे भाजपामध्ये, काय काय अकलीचे घोडे कुठे नाचवतोय तू, किती लोकांना मूर्खात काढतोय तू. सांगितलं पाहिजे माझी बायको भाजपात काऊन आहे, मी कोण संघटनेत आहे, किती लाचारी आहे ही.
या विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दोन ते तीन हजार मुलं त्या ठिकाणी शिकतील, त्या ठिकाणी पायलट ट्रेनिंग स्कूल चालू केलं. रेल्वे वॅगन फॅक्टरी ही माझ्या मतदारसंघामध्ये आणली, तीन ते चार हजार लोक तिथे काम करताय. कामगार कल्याण भवन बनवत आहे, कामगारांसाठी मोठ्या प्रमाणात काम केलं. आज अनेक रेल्वेचे अंडरपास ब्रिज केले, फ्लायओव्हर केले. बच्चू कडूंनी काय केलं? जो माणूस स्वतः चिल्लर आहे, स्वतः त्यांनी कुठल्याही प्रकारचं कर्तृत्व केलं नाही, तो आरोप करते महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांवर. आरोपासोबत आरोप करते तर करते, कापून टाकण्याची भाषा करते. हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही आमदाराला, कुठल्याही नेत्याला, कुठल्याही पक्षाला पटण्यासारखं नाही आहे. कारण बच्चू कडूच्या नखूंपासून तर केसापर्यंत मी त्याला ओळखतो. त्याचा एकच नारा आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया.